सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, पौर्णिमेच्या चंद्राची उज्ज्वल प्रभा, राव आहेत माझ्या आयुष्याची शोभा. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. हातात घातल्या बांगड्या, गळ्यात घातली ठुशी. रावांचे नाव घेते पौर्णिमेच्या दिवशी. करते पूजा मागते दान अक्षय वृक्ष वडाला. करते पूजा मागते दान अक्षय वृक्ष वडाला. रावांचे नाव घेते दीर्घ आयुष्य दे माझ्या संसाररूपी झाडाला. अर्जुनाच्या रथाचा श्रीकृष्ण सारथी, अर्जुनाच्या रथाचा श्रीकृष्ण सारथी. रावांचे नाव घेऊन करते वडाची आरती.